तर मित्रांनो, आज आपण अंबिकामध्ये जाणार आहोत गणपती बघण्यासाठी. तर मित्रांनो, मुंबईमध्ये आलेलो आहे आणि चिचबंदरमध्ये ते अंबिकामध्ये गणपती बसतो. तर आपण आता जाऊया तिथे गणपती बघण्यासाठी. तर इथे माझे मित्र पण आहेत, म्हणजे दादाचा पोरगा आहे, तर हा हार्दिक पण आहे माझ्यासोबत. आपण जाऊया, डेकोरेशन वगैरे बघूया. दरवर्षी नवीन नवीन प्रकारचे हे बनवत असतात आतमध्ये. तर आता आपण जाऊया आतमध्ये. आता आपण आतमध्ये जाऊया. हा इथं डेकोरेशन केलेलं आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. प्रवेशद्वार आहे. आता आतमध्ये जाऊया इथून. चला तर मग चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया.
इथं आतमध्ये जाऊया. सगळं पोरी
तर आता इथनं असा रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण इकडनं आतमध्ये जाऊया. ते पिशवी वगैरे आहे तिकडे, ते चपल्या वगैरे काढूया पहिले आपण.
आमची कुठे घालताय?
तर मित्रांनो तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती चांगला डेकोरेशन भारीतला बनवलेला आहे. तर आता आपण तुम्हाला दाखवतो वरती पण जाऊन. चला तर आपण वर जाऊया.
तुला म्हणजे पडेल मी.
तर हा इकडं असा वरती येण्यासाठी रस्ता केलेला आहे त्यांनी. हा इकडं आता आपण जाऊया वरती. हा बघा, खालती बघा पाण्याचा फवारा वगैरे आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आपण दरवर्षी नवीन नवीन डेकोरेशन करत राहतो तिकडे. यावर्षी वेगळा आहे. बघा किती भारी डेकोरेशन केलेलं आहे.
आपण वरनं जाऊया.
वरती जाण्यासाठी पण आहे इकडे. तर आपण वर जाऊया पहिला. तर आता किसू केलेला आहे वर.
हा ब्रिज आता तुम्ही बघू शकता आता किती मनोरंजन वाटतंय, लाईटा बिटा सगळ्या एकदम. हा ब्रिज आपण पार करूया.
हा बघा, बघा इकडे ब्रिज बनवला आहे.
चला
हा इकडे असा ब्रिज बनवला आहे कलकीच्या काट्यांचा, त्याच्यावरून चालण्यासाठी इकडनं जायचा. बघा खालती पण आहे तिकडे. आपण आधी पुढे जाऊया इकडे.
आता आपण जाऊया दुसऱ्या रस्त्याने.
तर आता खालती जायचं आहे.
या एका टर्न मारले की असा खालती तुम्ही बघू शकता.
इथून बांध दिलेला आहे,
आम्ही आता खालती खालती जात आहे.
पण असं खाली जाण्यासाठी आहे. पांड्या खाली जात आहे आपला हार्दिक.
तुम्ही पण आ जाओ, तुम लोग को भी दिखाता है.
चला आता आपण खाली जाऊया. किती गोल फिरून फिरून जाण्यासाठी केलेला आहे. पूर्क पूर्ण कलकीच्या कांब्यांचा बनवलेला आहे. कलकीचे बांबू लावून लावून.
तो रस्ता कुठून आहे रे? आता बघूया ना कुठे जातोय.
मित्रांनो, इथं दोन रस्ता आहेत, कुठला जावा असं समजत नाही.
अरे गुमगुम.
रांगायला झालेला आहे. कुठला रस्ता आहे बघा रे. त्या रस्त्याने आपण पहिला जाऊया आधी. चला तर इथून जाऊया पहिला.
हे बघा, वरती पण रस्ता आहे.
ये ये, तो रस्ता चुकीचा, इकडे चुकीचा रस्ता आहे.
तर मित्रांनो, हा रस्ता चुकीचा आहे. इकडे परत तिकडे जाण्याचा रस्ता आहे. आपण वर जाऊया, परत दुसऱ्या रस्त्याने जाऊया. रस्ता चुक.
चुकीचा रस्ता घेतला आपण.
आता इथनं खाली जाऊया, इकडून जाऊया. हा, इकडे जाऊया, बघूया. हा रस्ता बरोबर आहे असा वाट. तर मित्रांनो, इकडनं आलो होता, इकडे बघूया रस्ता.
परत वरती रस्ता आहे, मला वाटलं गणपती दिसल.
इकडे रस्ता आहे, आहे काय?
हा या, हा व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
तर आता जाऊया. इकडनं रस्ता आहे वाटतं.
अरे जाऊ तिथे जाऊ म्हणजे.
कुठला रस्ता आहे हा? गोल गोल फिरत आहोत नुसता मगापासून, रस्ता नाही सापडत आहे.
अरे
हा मगाचा ब्रिज आहे वाटते.
अरे गणपती आपण परत त्याच रस्त्यावर आलो.
हा मगाचा ब्रिज आहे ना वरचा? गोल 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 फिरत आहोत मगापासून. हा, इकडे जायचं आहे. चला तर इकडनं आपण जाऊया आता. हा, या हाच आहे बरोबर रस्ता. आता आता इथून खाली जाऊया, गणपतीचं दर्शन घेऊया. हा, बराबर रस्ता आहे हा. तर मित्रांनो, हा इथे गणपती आहे. हा इथनं रस्ता आहे येण्यासाठी या साईडनं. इथे गणपती आहे हा. आणि ए सी वगैरे लावलेले आहेत.
आमच्या दोघांचा फोटो काढ.
लाइटिंग बिटिंग दरवर्षी नवीन नवीन प्रकारचे इथे असतात, डेकोरेशन वगैरे. कॅमेरे पण आहेत. तर मित्रांनो, इकडे हे प्रमाणपत्र वगैरे आहे, ते बघा, प्रमाणपत्र वगैरे आहेत. चुनरी. तर मित्रांनो, आता आपण जाऊया. हा रस्ता आहे बाहेर जायचा. इथून मागाशी वरती गेलेलो आपण, इथून वर गेलेलो. सर्व माणसं इकडे येत असतात दररोज डेकोरेशन वगैरेला. तर आपण ह्या प्रकारे आपण आता बाहेर आलेलो आहोत.
आम्ही काय
आणि हा अंबिकाचा
लस्सी तुम्हाला दाखवणार नाही, आमच्या पोटात दुखल.
अंबिकाचे स्थापना. तर सुंदर प्रकारे असा हा डेकोरेशन आतमध्ये बनवलेला आहे. तर आपण जाऊया. आजचा ब्लॉग इथे संपवतो.